तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
पॅन्थरचा दणका. निपाणीजवळ असलेल्या वाळकी गावामध्ये एका तरुणाने सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानंतर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे उपाध्यक्ष राहुल लाटकर यांनी समाजातील सर्व युवकांना व ऑल इंडिया पॅन्थर सेना जिल्हा अध्यक्ष अमित शिंदे यांना घेऊन संबंधित तरुणाला जाब विचारला. यावेळी त्या तरुणाने झालेली चूक कबूल करून आंबेडकर समाजाची जाहीर माफी मागून समाजाच्या भावना दुखावतील अशी कोणतीही पोस्ट यापुढे सोशल मीडियावर करणार नाही, अशी ग्वाही समस्त ग्रामस्थांच्या समोर ग्रामपंचायत पटांगणामध्ये माफीनामा देऊन संबंधित तरुणाने दिली आहे. यावेळी वाळकी गावातील सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत कमिटी व सर्व दलित समाज उपस्थित होता.
मध्ये प्रशांत कुंभार यांनी आपल्या फेसबुक आणि व्हॉट्सअप, इंस्टाग्राम अकाउंटवर आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती. ती पोस्ट आमच्या ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल लाटकर यांनी पाहिली आणि लगेच तात्काळ या ठिकाणी सर्व मुलांना एकत्र करून त्यांना जाब विचारण्यात आला. पण खरोखरच या वाळकी गावातील जे पंच कमिटी असतील, ग्रामस्थ असतील आणि आमच्या समाज असेल, या सर्वांचे एक चांगले संबंध आहेत. या संबंधातून या तुम्हा आणि आमच्या सर्वांच्या संमतीनं या ठिकाणी या मुलाला जी काही त्यांनी चूक केलेली आहे ती गाव लेवलला त्यांनी या जाहीर माफीनाम्यातून माफी मागलेली आहे आणि यापुढे अशा प्रकारची कुठलीही तक्रार त्याच्या जीवनामध्ये मी करणार नाही किंवा अशा प्रकारची पोस्ट करून सामाजिक तेढ बिघडवणार नाही असं त्यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि अशा प्रकारचं जे काय त्याचं वर्तन आहे ते आम्ही वरच्या लेवलला म्हणजे सी पी I साहेबांना देखील कळवलेलं आहे. आणि या माध्यमातून या दोन्ही समाजाच्या वतीनं आणि गावच्या वतीनं हा सम हा विषय त्यांनी माफी मागल्यामुळं आम्ही आंबेडकरी समाज त्याला माफ करतो आणि इथून पुढे असं करू नये असे त्याला अपेक्षा बाळगतो. आणि
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.